नाव म्हणजे बोलवण्याचं साधन आहे आणि परिचय हा कर्तृत्वातून सिद्ध करावा लागत असतो आणि ती कर्तृत्व सिद्ध करत असताना सामाजिक हित जोपासलं गेलं पाहिजे आणि समाजच माझं कुटुंब आणि समाजातील प्रत्येक घटक ह्या माझ्या घरातील सदस्य असं मानणारे आपले नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील म्हणजेच अर्थात आपले दादा. काल परवा इथं सभा झाली, कोणाची झाली काल सभा? हा, तर बघा ना काय गंमत आहे, म्हणजे ते सगळ्यांच्या मिसकॉलला कॉल देतात, ऐकले बराच वेळेस ऐकलं, पण विकासाच्या मिसकॉलला कधी कॉल दिलेला पाहिला का? कधीच नाही. आणि इतकं खोटं बोलणं चालू केलंय भयंकर. परवा फेसबुकला पोस्ट बघितली आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय, खासदार साहेब चुकीचा विचार करून खोटा प्रचार आपण या ठिकाणी करत आहात, रेटून बोलायचंच फक्त ठरवून आलात. परवा बोलत असताना रेल्वेचा प्रश्न म्हणाले, राणादादांचा काय विषय आहे त्या रेल्वेच्या प्रश्नाचा, लोकसभेत आहेत का? परंतु तुमचे नेते आदरणीय जे काय मुख्यमंत्री ठाकरे साहेब असतील त्यांच्या काळामध्ये जो महाराष्ट्र शासनाचा वाटा होता चारशे एकोणसाठ कोटी जवळपास, तो त्यांनी भरलाच नाही. आणि राणादादांनी सतत केलेल्या पाठपुरावा अनुसार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याच कार्यकाळात तो वाटा भरण्यात आला. त्यावेळेस टेंडर झाले, वर्क ऑर्डर झाले. आज आई तुळजाभवानीकर रेल्वेचं येणारं काम हे सुरू झालंय. प्रत्येक विषयात खोटं बोलायचं, प्रत्येक विषयात खोटं बोलायचं. कुठला निधी त्यांनी आणला का? विकास कामावर कुठली चर्चा कधी केली का? मी अमक्या ठिकाणी विकास केलाय, तमक्या ठिकाणी विकास केलाय, एक सांगावं त्यांनी. आणि आल्या.